आज हा गोयरडा आपटलं असा फालसा काही कोण ट्रॅव्हल करता खाडी आपटल त्या मनशा अपघात जवता त्या डेप्युटी सरपंचाकडे मागता की झाड सगळी मारची रस्ते बी निवळ करता लाईटी मात घालचे रस्त्यार इतकं मागता तुमचे नाव ये मयुरी देवदास महेश्वरी देऊदास तुम्ही पो शकता की जी आज कदंबा बस जी रातची येतात पिल्लर एरियेक गोनर्डा आपटोन त्याचे बंपर भर गेले असतात तशा सायडीचे एक कॅबिन बी भीत गेले जे, के के जे। कि सदा, सदा की सदा पंचायती सांगताले की रस्तो निवळ करात रस्त्या लाईटी तर सोडून दियात पण लीस्ट रस्त्यात झाड साईडीत निवळ करा म्हणून हे पिल्ला पंचायत म्हणजे ती केंदाच ततू भरत रिस्पॉन्सिबिलिटी घेणार आणि ते विचारत ते सदां सांगता की आम्ही पीडब्ल्यू टी लेटर केलं म्हणून ते पीडब्ल्यू टू लेटर केलं वर्सां जातले असतात पण आयज मात झाड निवळ केलं ना आयज ती कदंबा बस आपटोन कोणालाच जीव झोक्या शकता आसलो असे सदांच सांगताले आयकन झाले आज एक कदंबा हाटलो असा एखादे कोणाला एक लोक सदांत ज्या ट्रॅव्हलिंग करतात जे लोक कामा वयता दिसून सकाळ जाऊन रातचे पण ते समज एक मॉटरसयकल कोण हा असली जीव शकल्स त्याची रिस्पॉन्सिबिलिटी कोण घेता असलो ती पंचायत घेता असली का सरपंच घेता असो का डेप्युटी सरपंच घेत असं ते सदां सांगून सांगून विठलेले असतात आणि सद सांगत ते म्हणतात पीडब्ल्यू डी लेटर केलं जात आता डब्ल्यू डी रस्त्या साडी झाड निवळ करीड किती आहे ते मग खबर ना हेद्या ते पंचायतीन केअर घेवचे आणि पंचायत मिनिस्टरांना जरा पंचायती भीत एक्शन ॲक्शन घेऊ विजीट दिवप थँक्यू